नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. Amarapur तालुका कडेगाव येथील उपसरपंच शुभांगी पवार यांनी राजीनामा दिल्याने रिक्त उपसरपंच पदासाठी सर्व ग्रामपंचायत सदस्य यांची सभा बोलावण्यात आली होती. सभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच सुनीता गडळे होत्या. ग्रामपंचायत कार्यालयामध्ये ही निवडणूक प्रक्रिया पार पडली. यावेळी उपसरपंच पदासाठी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस व भाजपा युतीचे उमेदवार म्हणून महादेव सुखदेव रुपनर यांचा एकमेव अर्ज आल्याने ही निवडणूक बिनविरोध झाल्याचे निवडणूक निर्णय अधिकारी सुनील चव्हाण यांनी जाहीर केलं. उपसरपंच बिनविरोध निवड झाल्यानंतर लोकनियुक्त सरपंच सुनीता गडळे, ग्रामपंचायतीचे सदस्य ईश्वर मोरे, शुभांगी पवार, साधना मोरे, योगिता देशमुख, तंटामुक्ती अध्यक्ष सुबराव मोरे, माजी सरपंच सुनील पाटील, माजी सरपंच सुभाष मोरे, माजी चेअरमन दिनकर मोरे, SANGLI जिल्हा भाजप ओबीसी मोर्चा अध्यक्ष प्रकाश गडळे, आकाश पाटील, राष्ट्रवादी अध्यक्ष सुरेश शिंगटे आदींनी अभिनंदन केलं. या निवडीनंतर सर्व कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी फटाक्यांच्या आतिषबाजीसह गुलालाची उधळण करत एकच जल्लोष साजरा केला. यावेळी जयवंत रुपनर, पिनू मोरे, ऋतुराज रुपनर, विलास बुवा, अनिल गडळे, फिरोज मुल्ला, रियाज मुल्ला, विनोद मोरे, दत्तात्रेय जरग, सागर मोरे, बालाजी पवार, जगन्नाथ मोरे, सचिन देशमुख, माऊली रुपनर, राजू रुपनर, फौजी सर्जेराव रुपनर, ईश्वर सुतार, शहाजी जाधव, समीर देशमुख, नानासो जाधव, हनुमंत रुपनर, अरुण वायदंडे, बैजू रुपनर, गुंडा पाटील, नामदेव पाटील, साजिद मुल्ला यांच्यासह सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, seven star news.